कुंभ राशी जून वटपौर्णिमेनंतर या पाच घटना घडणार आणि तुम्हाला त्या टाळता सुद्धा येणार नाहीत. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीसची ऊर्जा आणि कुंभ राशीवर होणारा परिणाम. वटपौर्णिमा ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली तीथ आहे. दोन हजार पंचवीस आली वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी येत आहे आणि त्या दिवशी आकाशातील ग्रहांची रचना अत्यंत विलक्षण आहे. चंद्र वृषभ राशीत असताना शनी कुंभ राशीत असून त्याचा तिसरा आणि अंतिम साडेसाती टप्पा कुंभ राशीवर प्रभाव टाकत आहे. यावेळी राहू मीन राशीत आणि गुरु मेष राशीत विराजमान आहेत. या योगांनी एक विलक्षण मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक उलथापालथ घडवून आणण्याची तयारी केली आहे. विशेषतः कुंभ राशींसाठी ही वटपौर्णिमा म्हणजे जीवनाच्या एका जुन्या अध्यायाचा शेवट आणि एका नव्या अध्यायाची पूर्वसूचना आहे. पण या नव्या पर्वात प्रवेश करताना अशा पाच घटना घडणार आहेत ज्या तुम्हाला टाळता येणार नाहीत. या घटना नियतीच्या योजनेचा भाग आहेत आणि त्यातूनच तुमचा खरा चेहरा, खरा जीवन मार्ग उलगडणार आहे. कुटुंबातूनच होणारी गृहीत धारणा आणि भावनिक घुसमट. वटपौर्णिमेच्या आधीपासूनच कुंभ राशींच्या चतुर्थ भावावर शनीचा प्रभाव सुरू होतो. घर आणि घरातील वातावरण आणि मानसिक स्थैर्य यांचा संबंध या भावाशी असतो. याच कारणामुळे वटपौर्णिमेनंतर तुमचे घर तुमच्यासाठी एक मानसिक चाचणी स्थान ठरणार आहे. तर काय होणार? कुटुंबातील एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही अत्यंत विश्वास ठेवता ते तुम्हाला गृहीत धरू लागले, तिच्यापेक्षा तुम्हाला दबाव टाकते आणि ती व्यक्ती तुमच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह का निर्माण करेल? का टाळता येणार नाही? तर शनीचा चतुर्थ भावावर प्रभाव म्हणजे आत्ममूल्यांकन आणि स्वतःच्या सीमांचा भंग होणे. ही व्यक्ती तुमचं मनोगत जाणून घेण्याच्या ऐवजी तुमच्यावर भावनाला देईल आणि तुम्हाला स्वतःचं संरक्षण करावे लागेल. या अनुभवाचा अर्थ, ही घटना तुम्हाला एक मोठा संदेश देईल. तुमच्या मानसिक स्वास्थ्य हेही एक गरज आहे. तुम्ही इतरांच्या अपेक्षांचा ओझं उचलत आहात आलात, पण आता स्वतःसाठी उभं राहण्याची वेळ आता आली आहे.
उपाय: दर गुरुवारी श्री दत्तात्रेय अथर्वशीर्ष म्हणणे. घरातील वडीलधाऱ्या स्त्रियांच्या पाया पडून आशीर्वाद घेणे. दर रविवारी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात गूळ आणि तांदळाचे दान ठेवणे. गुप्त शत्रूंचा चेहरा उघड होणार आणि तुम्ही दुर्बल असणार नाही. शनी सध्या आपल्या मूळ राशीत असूनही त्याचा कठोर दृष्टिकोन तुमच्या श्रेष्ठ भावावर परिणाम करत आहे. या भावाचा संबंध गुप्त शत्रू, वाद, कोर्ट कचेरी आणि प्रत्यक्ष अशांतीशी असतो. काय होणार? कोणी जुना मित्र, ऑफिसमधील सहकारी, नातेवाईक, एकादशी व्यक्ती जिला तुम्ही एक अशी व्यक्ती जिला तुम्ही मित्र समजत होता, ती आता स्वतःचा खरा चेहरा दाखवेल. ही व्यक्ती तुमचं श्रेय स्वतः घेण्याचं, बदनामी करण्याचा किंवा तुम्हाला मागे पाडण्याचा प्रयत्न करेल. का टाळता येणार नाही? वटपौर्णिमा हे सत्याचं प्रकट होणं आहे. जे गुप्त आहे ते उघड होते. जे खोटं आहे ते स्वतःचा मुखवटा गमावून बसतात. यामुळे नेते तुम्हाला सावध करणार आहेत, पण त्रासही होणार आहे. या अनुभवाचा अर्थ तुम्ही आता भावनिक दृष्टीने इतके परिपक्व झाले आहात हे शत्रूंना सामोरे जाताना तुमचा संयम आणि विवेक दोन्ही कामी येते. नेते तुम्हाला एकच गोष्ट शिकवते, सगळ्यांना विश्वासू विश्वास ठेवू नका. उपाय: शनिवारी सकाळी काळ्या तिळाचे दान करा. एक भावनिक नातं संपणार, पण आत्म्याला शांती मिळेल. वृषभ राशीतील चंद्र सप्तम भावाला प्रभावित करतो, जो की विवाह, संबंध, मैत्री आणि भागीदारीचा भाव आहे. वटपौर्णिमेनंतर एक नातं पूर्णपणे संपणार आहे आणि तेही तुमच्या मनाविरुद्ध. काय होणार? याच्याशी तुमचं नातं होतं भावनिक, तो व्यक्ती आता डिस्कनेक्ट होईल. भावंडांमध्ये स्नेह संपेल. या नात्याचा जीवन धर्म पूर्ण झाला आहे. यामधून येथे तुम्हाला पुढे ढकलून ढकलत आहेत. हे नातं जर तुम्ही टिकवलं तर ते आता तुमच्या विकासात अडथळा ठरेल. या अनुभवाचा अर्थ काही नाती केवळ आपल्याला शिकवण्यासाठी येतात. त्यातूनच आपण स्वतःकडे बघायला शिकतो. हे वेदना तुमचं मन अधिक खोल आणि आत्म्याला अधिक सजग. उपाय: दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. दररोज दहा मिनिटात ध्यान करा.
ओम या मंत्रावर मान के मन केंद्रित करा. स्वतःसाठी एक स्वतःची प्रामाणिक राहण्याचा नियम लिहा आणि तो रोज वाचा. या पाच घटनांचा एकत्रित परिणाम आणि ब्रह्मदेवाचा गुणसंकेत. या पाचही घटना कुटुंबातला संघर्ष, शत्रूचा उघडपणा, नात्याचा संपन्न, करिअरमध्ये वळण आणि आत्मजागर या पाच पातळ्यांवर तुमची परीक्षा घेतील. मन, भावना, समाजकर्म आणि आत्मा. कुंभ राशींसाठी वटपौर्णिमेनंतरचा काळ म्हणजे एक अंतर्गत यात्रा आहे. या प्रवासात प्रत्येक घटना ही खोल साफसफाई करणार आहे. जणू काही ब्रह्म व स्वतः तुमचे जुना जीवन उकलवून नवं भाग्य लिहू पाहत आहेत. या गोष्टी टाळता येणार नाही, पण त्यांचा अर्थ समजून योग्य तयारीने आणि अत्या आध्यात्मिक साधनेने तुम्ही याचा सकारात्मक उपयोग करू शकता. या घटना म्हणजे संकट नाहीत, ते ऐकून घेत आहेत. त्या तुम्हाला स्वतःला ओळखायला, स्वतःच्या शक्तीची जाणीव करून द्यायला आणि भविष्यातल्या भागाचे दरवाजे उघडायला लावणार आहेत. तर मित्रांनो आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.